और कहा कि बस अब हिंदुओं का हम बेड़ा गर्क कर देंगे अगर उन्होंने ज़रा भी हमारे साथ बदमाशी की। और अभी ये जो है modi वगैरह ये जो शोर मचाते हैं, इनकी कभी जरूरत नहीं होगी कि ये पाकिस्तान के ऊपर हमला करें।
आता या व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या माणसाला पाहिलं तो माणूस म्हणजे पाकिस्तानच्या अणुबॉम्बचा जनक AQ Khan आहे. हिंदूंना संपवण्याची भाषा, भारतातील मुंबई, दिल्लीसारखी शहरं उडवण्याची भाषा आणि modi पाकिस्तानला हात लावू शकणार नाहीत ही भाषा एका वैज्ञानिकाची भाषा नाही, ही एका गुंडाची भाषा आहे. हा माणूस सध्या मेलेला असला तरी त्याच्यापर्यंत हा संदेश पोहोचवला पाहिजे की भारताने पाकिस्तानला 4 दिवसात गुडघ्यावर बसवलं, नमवलं, भलेही त्यांच्याकडे अणुबॉम्ब असला तरी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याच माणसाबद्दल सांगणार आहे. हा माणूस पाकिस्तानच्या अणुबॉम्बचा जनक असला तरी जगाच्या दृष्टीनं तो एक क्रिमिनल होता, अत्यंत खुनशी प्रवृत्तीचा माणूस होता. जगाच्या दृष्टीनं त्याची ओळख एक स्मगलर अशीच आहे. दुर्दैव म्हणजे या माणसाचा जन्म भारताच्याच भोपाळमध्ये झाला होता. या माणसाला अमेरिकेनं ओसामा बिन लादेन इतकाच खतरनाक माणूस असा देखील त्याच्यावर शिक्का मारला होता. या माणसाबद्दल सगळं काही बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. 1936 साली भारताच्या भोपाळमध्ये एका पठाण कुटुंबात या माणसाचा जन्म झाला. याचं पूर्ण नाव अब्दुल कादिर खान. या माणसाला आपल्या पठाण असण्यावर, आपल्या शुद्ध रक्त असण्यावर अतिशय घमंड होता. ते त्याच्या अनेक इंटरव्ह्यूमध्ये दिसते. भारताची फाळणी झाल्यानंतर, स्वातंत्र्यानंतर याचं संपूर्ण कुटुंब स्थलांतर करून पाकिस्तानला निघून गेलं. 1952 साली हा स्वतः पाकिस्तानला स्थलांतर करून गेला. यानं भारताचा आणि हिंदूंचा मरेपर्यंत द्वेष केला. याच्या अनेक चरित्रांमध्ये हा ही गोष्ट सांगतो की भोपाळमध्ये राहत असताना आम्ही हिंदू आणि मुस्लिम भावासारखे राहत होतो, पण जो माणूस इथं भावासारखा राहत होता तो पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर मात्र हिंदूंना उडवण्याची भाषा करायला लागला. कराचीमध्ये गेल्यानंतर या माणसानं आपलं शिक्षण म्हणजे BSc फिजिक्समध्ये कंप्लीट केलं. त्यानंतर त्यानं स्कॉलरशिपसाठी अनेक अर्ज केले. त्यात त्याला एक दिवस संधी मिळाली जर्मनीमध्ये पुढचं शिक्षण करण्यासाठी. त्यानंतर मग त्यानं जर्मनीमधून मटेरियल टेक्नॉलॉजीमध्ये इंजिनिअरिंग केलं. त्यानंतर मग तो पुढे बेल्जियममध्ये गेला. बेल्जियममधून पुढं तो नेदरलँड्स अशा वेगवेगळ्या देशांमधून फिरत राहिला. त्यानं PhD देखील कंप्लीट केली. 1972 साली त्याला FDOमध्ये म्हणजे फिजिक्स डायनामिक्स रिसर्च लॅबोरेटरीमध्ये नोकरी मिळाली. ब्रिटिश, जर्मन आणि डच अशा 3 देशांची मिळून जी एक न्यूक्लिअर फॅसिलिटी होतं जिचं नाव होतं युरेन्को, त्या कंपनीची FDO ही एक भागीदार कंपनी होती. FDO आणि या कंपनीच्या माध्यमातूनच युरेन्कोमध्ये हा वारंवार जायला लागला.
तिथं जाऊन विनाकारण चौकशी करायला लागला. यावरूनच डच लोकांच्या मनात सुरुवातीपासूनच या माणसाचा संशय निर्माण झाला होता, पण तरी देखील सुरुवातीला त्यांनी त्याला इग्नोरच केलं. त्यामध्ये सुरुवातीलाच त्याला FDOने एक जबाबदारी दिली, ती म्हणजे जर्मनीनं जो ॲटॉमिक बॉम्ब बनवला होता, ज्याची टेक्नॉलॉजी होती G1, त्याच टेक्नॉलॉजीचं सेंट्रीफ्यूजचं भाषांतर डच भाषेत करायची त्याच्याकडे जबाबदारी आली. त्याला डच भाषा येत होती. दुसरी गोष्ट म्हणजे त्याची पत्नी हेनी ही देखील मूळची डच होती, त्यामुळे ते त्यानं काम सहज केलं. त्यानं हे काम करता करता सगळी टेक्नॉलॉजी कॉपी करून ठेवायला सुरुवात केली. 1971च्या युद्धात पाकिस्तानला भारतानं धूळ चारली होती. पाकिस्तानचे दोन तुकडे झाले होते. ही गोष्ट AQ खानच्या मनाला बोचली होती. त्यानं पाकिस्तानचे तेव्हाचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांना एक पत्र लिहिलं आणि सांगितलं की तुम्ही जर मला संधी दिली तर मी पाकिस्तानसाठी अणुबॉम्ब बनवू शकतो, जेणेकरून भारत कधीच आपल्याकडं डोळे वटारून बघू शकणार नाही. भुट्टोनीही त्याला आपली तयारी आहे असं सांगितलं. मधल्या काळात त्यानं अनेक ब्लू प्रिंट्स कॉपी केल्या, सगळा डेटा स्टोअर केला, अनेक इंटरनॅशनल कंपन्यांचे कॉन्टॅक्ट्स, ज्यामध्ये 100च्या वर कॉन्टॅक्ट्स होते, त्यांची लिस्ट कॉपी केली. या सगळ्या गोष्टी त्यांना आपल्याजवळ स्टोअर करून ठेवल्या. या गोष्टीचा संशय डच गुप्तचर संस्थेला आला होता, पण अमेरिकेच्या CIAनं त्याला अरेस्ट करू दिलं नाही. याचं कारण मात्र समजत नाही. CIAनं असं सांगितलं की तो काय करतोय ते आपण अगोदर पाहूया आणि मगच तुम्ही त्याला अटक करा. पण थोडक्यात काय, या माणसाला अटक झाली नाही, तो आपलं काम करतच राहिला. डच कंपनीकडून म्हणजे युरेन्कोकडून मिळालेला हा सगळा डेटा चोरी करून हा माणूस डिसेंबर 1975ला नेदरलँड सोडून पळाला आणि तो पाकिस्तानमध्ये जाऊन राहिला. आता जुलै 1976मध्ये रावळपिंडीजवळ कहुता या गावात इंजिनिअरिंग रिसर्च लॅबोरेटरी नावाची एक फॅक्टरी चालू करण्यात आली, ज्यामध्ये पाकिस्ताननं अण्वस्त्र बनायला सुरुवात केली. 1978 साली जर्मनीची चोरलेली डिझाईन म्हणजे G1ची सेंट्रिफ्यूज डिझाईन वापरून याच आधारानं पाकिस्ताननं P1 नावाचं सेंट्रिफ्यूज बनवलं. सेंट्रिफ्यूज ही एक टेक्नॉलॉजी असते ज्याच्या आधारानं युरेनियमचं जास्तीत जास्त एनरिचमेंट करून शस्त्र बनवली जातात. 1983 साली या माणसावर नेदरलँड्समध्ये केसेस दाखल झाल्या आणि त्या केसेसचा निकाल लागला. नेदरलँड्समध्ये न्यूक्लिअर इन्फॉर्मेशनची हेरगिरी केल्याबद्दल या माणसाला 4 वर्षांची शिक्षा तिथल्या कोर्टानं दिली. पण हा माणूस तर पाकिस्तानमध्ये होता आणि नेदरलँड्स येऊन त्याला पाकिस्तानमध्ये पकडू शकत नव्हतं, कारण पाकिस्तान आता त्याला प्रोटेक्ट करत होतं. पाकिस्तानच्या दृष्टीने तो फार महत्त्वाचा माणूस होता. त्यानंतर रशियाला काटशह देण्यासाठी परत एकदा अमेरिकेनं पाकिस्तानलाच मदत केली आणि AQ Khan पाकिस्तानमध्ये मोकळा फिरू लागला. 1980 नंतर या माणसानं जगातल्या वेगवेगळ्या देशांना अण्वस्त्रांची टेक्नॉलॉजी विकण्याचा धंदाच चालू केला.
कुलदीप नय्यर यांनी घेतलेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये 1987च्या जानेवारीमध्येच AQ Khan यांनी सांगितलं होतं की पाकिस्तानकडं अणुबॉम्ब आहे. त्यानंतर AQ Khan या माणसानं ही टेक्नॉलॉजी इराणला विकली. या सगळ्या काळात अमेरिका फक्त बघ्याची भूमिका घेत राहिला. अमेरिकेनं या माणसाला अरेस्ट करू दिलं नाही, कारण अमेरिकेला रशियाला काटशह द्यायला त्याची मदत होत होती. इसवी सन 2000 साली हा माणूस स्वतः उत्तर कोरियात गेला. उत्तर कोरियासारख्या खतरनाक देशाला या माणसानं न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी विकली. पैसे मिळवण्यासाठी यानं अनेक खालच्या दर्जाचा व्यापार केला. जोपर्यंत अमेरिकेला या माणसाचा धोका वाटत नव्हता, तोपर्यंत अमेरिकेनं याची पाठराखण केली. पण यानं जेव्हा इराणला आणि उत्तर कोरियाला अण्वस्त्राची टेक्नॉलॉजी विकली हे लक्षात आल्यानंतर अमेरिका आणि ब्रिटन मग याच्या मागे लागली. 2003 साली अमेरिकेनं पाकिस्तान सरकारला तंबी दिली की या माणसाला लवकरात लवकर अटक करा, शांत करा, त्याचं काहीही करा, नाहीतर आम्हाला हात घालावा लागेल. त्यावेळी मग पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष जनरल परवेज मुशर्रफ यांनी AQ Khan यांना हाऊस अरेस्ट केलं. म्हणजे याला एक प्रकारची कैद झाली. म्हणजे हा पाकिस्तानच्या अणुबॉम्बचा जनक, पण याला पाकिस्तानमध्ये जवळजवळ 4 ते 5 वर्ष कैदेत राहावं लागलं. 2004 साली या माणसानं स्वतः टीव्हीवरती कबूल केलं की मी अनेक देशांना न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी विकली. पाकिस्तानच्यासाठी ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट होती. अमेरिकेसारख्या देशाच्या दबावामुळे हे घडलं असलं तरी अमेरिकेसाठी देखील ही लाजिरवाणी गोष्ट होती, कारण अमेरिकेनं ज्या माणसाला पाठीशी घातलं त्या माणसानं जगाला टेक्नॉलॉजी विकली आणि त्यांना हे टीव्हीवर मान्य देखील करावं लागलं. याला कैदेत राहावं लागलं असं म्हटलं असलं तरी प्रत्यक्षात अमेरिकेपासून आणि इतर देशांच्या पासून त्याला वाचवण्यासाठीच पाकिस्ताननं त्याला सेक्युरिटी प्रोव्हाइड केली असं म्हटलं तरी चालेल. कारण हा जर सेक्युरिटीमध्ये राहिला नसता, हाऊस अरेस्ट राहिला नसता, तर कदाचित CIAनं किंवा मोसादनं त्याला जागी उडवलं असतं. पाकिस्तानमध्ये जरी त्याला खूप महान म्हटलं जात असलं तरी जगाच्या दृष्टीनं तो एक अत्यंत वाईट दर्जाचा, खालच्या दर्जाचा स्मगलर होता. 2005 नंतर अमेरिकेच्या दबावामुळे त्याचं संपूर्णपणे दमन करण्यात आलं. तो घराबाहेर कधीही पडणार नाही याची खात्री अमेरिकेनं केली. तोपर्यंत त्यानं बक्कळ पैसा ही टेक्नॉलॉजी जगातल्या इतर देशांना विकून मिळवला होता आणि याला पाकिस्तानच्या सरकारचा देखील पाठिंबा होता. अमेरिकेनं केलेली अशी अनेक पापं अमेरिकेवर उलटलेली आहेत. त्यातलंच एक AQ Khan यांचं पाप, ते देखील अमेरिकेवरती उलटलंच. 2005 ते 2021 अशी जवळजवळ 16 वर्ष हा माणूस पाकिस्तानातच राहिला, पण तो ॲक्टिव्हली कुठल्याही कार्यक्रमात सहभागी झाला नाही, कारण पाकिस्तानचा बाप असलेल्या अमेरिकेनं त्याच्यावर निर्बंध घातले होते. 2021 साली या AQ खानचं निधन झालं. मरायच्या अगोदरपर्यंत प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये तो हेच सांगत होता की आम्ही बॉम्ब बनवला, आम्ही बॉम्ब बनवला, आता पाकिस्तानला कोणी काहीच करू शकणार नाही वगैरे वगैरे. पण तरीही 2025ला 4 दिवसात पाकिस्तानला भारतानं गुडघे टेकायची वेळ आणली. प्रत्येक वेळी अणुबॉम्ब असणं आणि अणुबॉम्बची धमकी देणं या गोष्टीवर जग चालत नाही. भारताच्या पंतप्रधानांनी तर ते सांगितलं देखील की आम्हाला अणुबॉम्बची धमकी देऊ नका. अतिशय विकृत मनस्थितीच्या या माणसाला डच अथॉरिटीजनी का विश्वासात घेतलं आणि का विश्वास ठेवला हे समजत नाही, पण तो त्यांच्यावरच उलटला. यानं संपूर्ण जगाला अडचणीत आणलं. भारताच्या दृष्टीनं अतिशय नुकसानकारक असा अणुबॉम्ब बनवला, पण स्वतः हा माणूस पाकिस्तानमध्ये कैदेत राहिला आणि जगाच्या दृष्टीने तो एक क्रिमिनल होता. मरेपर्यंत अमेरिकेनं त्याला ओसामा बिन लादेन इतकाच खतरनाक व्यक्ती ठरवलं. याचं कारण याच माणसानं न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी अतिशय विकृत सत्तांच्यापर्यंत पोहोचवली. आज AQ Khan हयात नाही, पण पाकिस्तानकडं अणुबॉम्ब आहे. ही अणुबॉम्बची फॅक्टरी उडवायची संधी भारताकडे होती, पण भारताच्या एका पंतप्रधानाच्या मूर्खपणामुळं भारतानं ती संधी गमावली. तो पंतप्रधान कोण होता हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्याच्याबद्दल आम्ही एक व्हिडिओ अगोदरच केला आहे, तो तुम्ही आमच्या चॅनलवर बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनमध्ये देतोय, ती तुम्ही जरूर बघा. फक्त न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी असणं म्हणजे सगळं नाही. न्यूक्लिअर टेक्नॉलॉजीच्या बरोबरच इतर जगातल्या गोष्टींमध्ये, सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये किंवा उद्योगात, व्यापारात, या सगळ्यामध्ये प्रगती करायला पाकिस्तान विसरला. फक्त अणुबॉम्बच्या जोरावर धमकी देत राहिला, ज्याचा त्यांना सध्या काहीच उपयोग होत नाही. फक्त 1 बिलियन डॉलरसाठी ते आता अमेरिकेच्या आणि IMFच्या दारात कटोरा घेऊन उभे आहेत. या गोष्टीबद्दल AQ Khan काहीच करू शकले नाहीत. या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. AQ Khan यांच्याबद्दल तुम्हाला माहिती होती का ते देखील आम्हाला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.